हाय फ्रेंड स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सध्या दोन हजार चोवीसमध्ये साड्यांचे कोणकोणते पॅटर्न किंवा प्रकार खूपच जास्त फॅशनमध्ये आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सध्या साड्यांचे नवनवीन पॅटर्नप्रमाणे साड्यांच्या फॅब्रिकमध्येही अनेक व्हरायटीज पाहायला मिळतात सध्या अशा प्रकारच्या नेटच्या डिझायनर लेस बॉर्डरच्या साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत ड्युओलटन कलरमधील या साड्या नेसल्यावर खूपच मनमोहक आणि स्मार्ट दिसतात आरामदायी आणि मौसूद कापडांमधील कॉटनच्या अशा साड्या ही सध्या खूपच ट्रेंड मध्ये आहेत या साड्यांमध्ये सध्या भरपूर नवनवीन पॅटर्न अवेलेबल आहेत एथनिक वेअर कॉटनच्या साड्यांपासून मॉडर्न वेअर कॉटनच्या साड्या भरपूर न्यू कलेक्शन सध्या मार्केटमध्ये पॉप्युलर आहे जर तुम्हाला कॉटनची फॅन्सी साडी खरेदी करायची असेल तर अशा एका न्यू पॅटर्नची साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता चिमरी लुक देणाऱ्या लाईटवेट डिझायनर पॅटर्नच्या अशा जिम्बिचू साड्यांचा ही ट्रेंड सध्या जबरदस्त सुरू आहे लग्न कार्यात फॅमिली फंक्शन्स पार्टीमध्ये अशा साड्या नेसलेल्या तुम्हाला जास्त पाहायला मिळतील जर तुमच्याकडे एकही जिम्मीची साडी नसेल तर तुम्ही अशी साडी नक्कीच खरेदी करू शकता बांधणी साडी ही आउट ऑफ ट्रेंड न होणारी एव्हरग्रीन अशी साडी आहे सध्या वेगवेगळ्या या साडीचे नवीन पॅटर्न पाहायला मिळतात जर तुम्हाला पण ट्रेंडिंग साडी खरेदी करायची असेल तर अशा नवीन फॅन्सी पॅटर्न ची बांधणी साडी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता सध्या जॉर्ज अशा कटवर्क बॉर्डरच्या प्लेन साड्या आणि हेवी सिक्वेन वर्कचा ब्लाऊज ब्लाउज या साडीचा पॅटर्न चांगलाच ट्रेंड करत आहे प्लेन साडी आणि डिझायनर ब्लाउज अशा सा लुकच्या साड्या दिसायला खूपच मॉडर्न दिसतात या साडीमध्ये छानसे असे सर्वच ब्राईट कलर आपल्याला पाहायला मिळतात या साड्या अंगावर छान खुलून दिसतात आणि सौंदर्य देखील वाढवतात सर्वांच्याच आवडत्या ऑर्गेनच्या साड्या सध्या खूपच ट्रेंड करत आहेत या साडीमध्ये सध्या अनेक पॅटर्न आणि डिझाईन्स पाहायला मिळत आहेत यामध्ये सध्या सॉफ्ट ऑरगेन्झा साड्यांची मागणी मार्केटमध्ये सर्वाधिक आहे सॉफ्ट ऑर्गेन्झा साड्या ह्या आरामदायी असतात आणि दिसायला ही रिच आणि क्लासी दिसतात आणि सध्या तर काटपदर साड्या नेसण्याऐवजी अशा प्रकारच्या ऑरगेन्झा जरी काटाच्या साड्या नेसण्याचा खूप ट्रेंड सुरू आहे जर तुम्हाला काटपदर साड्यांचे तेच तेच लूक करून कंटाळा आला असेल तर काठपदर साडीला पर्याय म्हणून तुम्ही अशा ऑर्गेनजा जरी काठाच्या मॉडर्न साड्या ट्राय करू शकता सध्या विस्को जॉर्जेटच्या अशा साड्या ही खूपच फॅशनमध्ये आहे आहेत जर तुम्हाला काठपदर साडीच्या लुकच्या साड्या हव्या असतील तर तुम्ही अशा लाईटवेट वेट फुल साड्या नेसण्यासाठी निवडू शकता या साड्यांमध्ये अनेक नवनवीन सा डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात या साड्यांचे आणखीन एक खास वैशिष्ट्य म्हणजे या साड्या सर्वच गडद कलरमध्ये पाहायला मिळतात त्यामुळे या साडीवरील गोल्डन जरी खूपच शाईन करते सध्या शा, ऑमरे पॅटर्नच्या अशा साड्यांचा ट्रेंडही खूपच सुरू आहे या साड्यांमधील हा पॅटर्न तर खूपच डिमांडिंग आहे या साड्या खूपच मॉडर्न आणि क्लासी दिसतात या साड्यांमध्ये अनेक रंगसंगती आपल्याला पाहायला मिळते जर तुम्हाला कलरफुल साड्या नेसायला आवडत असतील तर अशा साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता सध्या ब्रासो साडीच्या अशा डिझाईन्सही खूपच फॅशनमध्ये आहेत ब्रासो हा देखील साडीचा एव्हरग्रीन पॅटर्न आहे या साड्यांमध्येही नेहमी नवनवीन पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात नवनवीन कलर्स आणि पॅटर्नच्या अशा साड्या तुम्ही अजून ट्राय केल्या नसतील तर तुम्ही एखाद्या नवीन पॅटर्नची अशी ब्रासो साडी नक्कीच खरेदी करू शकता प्रत्येक वयोगटातील स्त्रियांच्या आवडीच्या लिनन साड्याही सध्या डिझायनर पॅटर्न मध्ये मिळू लागल्या आहे एम्ब्रॉयडरी वर्कच्या अशा लिनन साड्याही दिसायला खूपच सुंदर दिसतात सध्या अशा प्रकारच्या डिजिटल फ्लावर प्रिंट साड्या साड्याही खूपच मध्ये आहेत यामध्येही एम्ब्रॉयडरी कटवर्क बॉर्डरच्या अशा डिझाईनची साडी सध्या खूपच फॅशनमध्ये आहे शिफॉन जॉर्जेट ऑरगेन्झा कॉटन अशा प्रकारच्या साड्यांमध्ये फ्लावर प्रिंट जास्त प्रमाणात पाहायला मिळते पारंपरिक साडीचा आणखीन एक सुंदर आणि ब्युटिफुल पॅटर्न म्हणजे पटोला साडी या साड्या लुकने खूपच सुंदर दिसतात आणि या साडीमधील रंगसंगती खूपच आकर्षक आणि उठावदार असतात सध्या अशा प्रकारच्या चंदेरी कॉटन साड्या ही खूपच फॅशनमध्ये आहेत या साड्या हँड प्रिंटेड वर्क मध्ये असल्याने अतिशय सुंदर वाटतात या साड्यांमध्येही अनेक पॅटर्न मार्केटमध्ये उपलब्ध आहेत या साड्या डेली यूज साठी ऑफिस वेअर साठी अगदी परफेक्ट आहेत या साड्या नेसल्यावर खूपच अट्रॅक्टिव्ह आणि आरामदायी वाटते सध्या वारली प्रिंट वर्कच्या साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत ट्रेडिशनल प्रिंट वर्कच्या न्यू लुकच्या अशा साड्या सध्या महिलांच्या खूपच फेवरेट आहेत अगदी दोनशे रुपयांपासून या साड्या मार्केटमध्ये मिळतात पैठणी साडी महाराष्ट्राचं महावस्त्र साड्यांची महाराणी पैठणी ही तर सगळ्यांच्याच आवडीची पूर्वी पैठणीमध्ये जास्त व्हरायटीज नव्हत्या काही ठराविक डिझाईन्समध्येच पैठणी साडी मिळायची पण आता अनेक नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये पैठणी साड्या मिळू लागल्या आहेत जर तुम्हाला पैठणी साडीमध्ये नवीन पॅटर्नची साडी ट्राय करायची असेल तर अशा एका सुंदर पॅटर्नची साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता तर मैत्री नो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेनिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल बॅलायकॉनवर क्लिक करा धन्यवाद